नमस्कार लातूरकरांनो, मी आज आलेला रेनापूर नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस. आज अ, आपल्या चौदाचे उमेदवार आहेत ज्योतिताई विजय चव्हाण. आ- काही उमेदवाराकडून काही उमेदवाराकडून मी आज काही गोष्टी- प्रश्न विचारून घेणार आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
अ, आ- काही आपल्या तुमचा परिचय द्या मला.
हं. रंजना दगडू राठोड.
आणि ज्योतिताई चव्हाण यांनी तुम्ही वार्डामध्ये काय काय काम केले त्याच्याबद्दल काही सांगू शकता का?
सांगू शकतो की.
काय काय काम केले?
मेडिकल पासून ह्या पाण्याच्या टाकीपासून रोड करून दिले आणि तंड्यामध्ये आडवे रस्त्याचे रोड बनविलेले आहेत. पुन्हा गटारीचे काम बनविलेले आहेत. आणि ही शिवरस्ता आहे रेणापूर ते अं, फाट्यापासून तिथलं घरातलं पाणी सगळे आमच्या घरात येत होतं, रोडच्या साईडचं पाणी, ती बी काम तिथं सुंदर करून दिलेले आहे.
आणि तुम्हाला पाणी जाण्यासाठी खूप त्रास, तुम्ही लांबून पाणी आणत.
आम्ही पाणी आणत होता बन्नाळे आप्पा आहे आमच्या शेताच्या वर लागून संध्याकाळचे तीन वाजता बी आणि संध्याकाळचे चार वाजता बी आम्ही घागरी बाहेरला ठेवायला जात होतात आम्ही तिथं. मग बाहेरला ठेवून जसं बाहेरला ठेवून आण गेलो ना तसं लवकर पाणी मिळतंय म्हणून.
आ- आता ज्योतिताईंनी तुम्हाला पाच वर्षामध्ये असं काम करून दिले, त्यांनी बोर पाडून दिले तुमच्या पाण्यासाठी, की तुम्ही काही सांगू शकता?
सांगू शकतो की आम्ही. मग आम्हाला बोर पाडून दिले, अं, तीन बोर पाडून दिले, तर आता आम्ही पाण्याला कुठं जात नसतो. आम्ही पैपानं घागर सुद्धा उचलायची गरज नाही, आम्ही पैप लावून डायरेक्ट पाणी भरतात आम्ही.
खंडू रॉयल युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.